चला पटपट जॉईन करा सगळ्यांनी. हाय गुरुभक्ती. बाकीचे मेंबर्स कुठे गेले? हाय ज्ञानू. आवाज क्लिअर आहे का? आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का ते सांगा. सगळे जॉईन होईपर्यंत काही अडचणी असतील तर त्या अडचणी पण विचारा. लाईक करा. Hi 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 Dnyanu, hi. Okay आहे सगळं. ग्रुपवरती एकदा मेसेज टाक पायल, पटकन जॉईन करा म्हणा. चला जॉईन कराल तसं पटपट पटपट. Shraddha hi. Shraddha, I think Shraddha नाही, श्रुतीनं पेपर सोडवून पाठवला होता है ना. बाकी मेंबर्सनी सोडवले का ग्रुपवरती पाठवलेला पेपर? चलो पटपट पटपट जॉईन करा. पायल टाकला का मेसेज ग्रुपवरती जॉईन करायला? एक मिनिट, परत एकदा शेअर करते लिंक, कारण कोणच कसं काही जॉईन झालेलं नाही अजून. ओके ठीक आहे, चला स्टार्ट करूया. एकच मिनिट, मी पेन हे करते. आज आपण संभाव्यतेचे एक्स्ट्राचे प्रश्न या ठिकाणी घेणार आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा, मी काल ग्रुपवरती पण हा पेपर टाकला होता. परवा मला प्रश्नपत्रिका मिळाली नव्हती, आता मिळालेली आहे. तर एक एक प्रश्न व्यवस्थित सोडवूया. त्याआधी मला सांगा, व्हिडिओ क्लिअर आहे का आणि आवाज क्लिअर आहे का? व्हिडिओ आणि आवाज दोन्ही क्लिअर आहेत का? ओके ठीक आहे, स्टार्ट करूया.
चलो जॉईन होतील एक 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 एक, सुरुवात तरी करू आपण. ठीक आहे, तर आता पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, संभाव्यता हे प्रकरण बघतोय. तर आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, खालील पर्यायापैकी कोणती संभाव्यता असू शकणार नाही. जे तुम्हाला असे प्रश्न असतात ते जरा व्यवस्थित वाचत जा, जे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन म्हणतो आपण ते प्रश्न व्यवस्थितच वाचायला हवे आहेत. ठीक आहे, तर काय प्रश्न दिलेला आहे, तर कोणती संभाव्यता असू शकणार नाही, म्हणजे एकच असा पर्याय असणार आहे की तो संभाव्यता नाही. ठीक आहे, हा प्रश्न मला समजत नाही. ओके, कोण कोण आहे ज्यांना हा प्रश्न समजत नाहीये? येस, श्रद्धा करेक्ट आन्सर आहे. तर बघा काय करायचंय, संभाव्यतामध्ये काय असतं, एक मिनिट, संभाव्यतामध्ये काय असतं, तर सूत्र काय आहे आपलं, तर पी ऑफ ए छेद P of sorry N of S असतं, बरोबर का, बरोबर पी ऑफ ए असतं. आता एन ऑफ ए आणि एन ऑफ एस असतं, तर यामध्ये बघा जे खालचे सॅम्पल स्पेस असतं त्याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये, सॅम्पल स्पेसला काय म्हणतात, चला सांगा पटकन. यस, एन ऑफ एस म्हणजे काय आणि एन ऑफ ए म्हणजे काय, कोण सांगेल? अरे कुठे गायब झाले सगळे? चला पटपट पटपट सांगा, काय म्हणतो आपण? एकूण घटक असतात ना आपले, किती घटक आहेत दिलेले आपली, काय म्हणतात त्याला आता, नमुना अवकाश म्हणतो आपण, बरोबर का? नमुना अवकाश म्हणजे एकूण संख्या असते इथं, बरोबर आहे. आणि इथं वरती जे असते ते तुमचं काय असतं, सिलेक्टिव्ह, म्हणजे किती त्यातून निवडून तुम्हाला बाहेर काढायचे आहेत. म्हणजे जी वरची जी संख्या असती ती काय असणार आहे, ह्या संख्येपेक्षा काय असणार आहे, छोटी असणार आहे, बरोबर आहे. एक मिनिट, पेनच मी शोधत होते. ठीक आहे, चला. तर इथली काय असणार आहे, छोटी. आता जर पहिली जर संख्या सोडवली तर इथं काय असणार आहे बघा, हे जर रूपांतर केलं तर 100नी गुणलं तर इथं काय असणार आहे, 66 भागिले 100 आले. तर इथं काय झालं आपलं, छेदातली संख्या ही मोठी आली, बरोबर आहे. म्हणजे हे काय आहे आपलं, तर संभाव्यता आहे. आता 1.5 त्याचा जर पॉइंट काढून टाकला आपण तर काय होईल आपलं, 15 छेद काय होईल, 10.
तर या ठिकाणी बघा, वरती मोठी संख्या आलेली आहे, खाली छोटी संख्या आलेली आहे, म्हणजे हे संभाव्यता असणार आहे का? नाही. ठीक आहे. तसंच आपण पुढचे पर्याय पण बघूया. इथं बघा 0.15 आहे, बरोबर आहे. ह्याचं जर रूपांतर केलं तर 15 भागिले, ज्यावेळेला दशांश चिन्ह काढून टाकतो आपण त्यावेळेला अंशाला आणि छेदाला काय करतो, तर आता 1 2 दशांश चिन्ह आहे त्यामुळे 100 गुणलं, इथं सुद्धा 100 गुणलं, म्हणजे काय आले 15/100 आले. ठीक आहे. आणि तिसरं काय असणार आहे, 7/10 असणार आहे, कारण एकच दशांश चिन्ह असल्यामुळे 10 आलं, बरोबर आहे. म्हणजेच ही अशी एक संख्या आहे की ज्याचा छेद काय आहे, छोटा असल्यामुळं ही संभाव्यता नाही. ठीक आहे, समजलं का आता? समजलं का? चला कमेंट करा फास्ट, का मलाच कमेंट दिसत नाहीयेत. ओके, पायल समजलं का? नाही समजलं. खाली जो म्हणजे काय असतं बघा, तर नमुना अवकाश आपल्याला काय असतो, तर सगळे म्हणजे एन ऑफ एस म्हणजे आपले काय असतात, नमुना अवकाश असतात, बरोबर आहे. तर नमुना अवकाशमध्ये आपल्याला काय करायचं असतं, जी खाली छेदात संख्या येते ती काय असती, तर आपल्याला जे दिलेले घटक असतात त्याच्यापेक्षा ही संख्या काय असती, मोठी असती. तर आता असा पर्याय तुम्हाला शोधायचा की छेदातली संख्या मोठी पाहिजे आणि अंशातली संख्या छोटी पाहिजे, पण हा एकच असा पर्याय आहे की ज्यामध्ये वरती 15 आणि खाली 10 आल्यामुळं ही संभाव्यता नाही. ठीक आहे, आता समजलं. आता पुढचा प्रश्न काय सांगितलेला आहे बघा इथं, तर एन ऑफ ए बरोबर 5 दिलेला आहे, पी ऑफ ए बरोबर 1/2 दिलेला आहे, तर एन ऑफ एस काढा. चला काढा पटकन, कोण सांगू शकेल याचं उत्तर? जर नाही जमलं तर मी सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही एकदा काढा उत्तर. जमेल का? चला Priyanka, late comers, join members like करा. स्ट्रीम जॉईन केली की पटकन लाईक करून सोडायचं. हाईपचा ऑप्शन येत असेल तर हाईप पण देत जावा. कोणाला जमेल आणि कोणाला नाही जमेल तेही कमेंट करा. ठीक आहे, ओके. गुरुभक्तीचं 10 आलेलं आहे. बाकीचे मेंबर्स काय उत्तर आहेत? सूत्र एक हिंट देते तुम्हाला, पी ऑफ ए बरोबर काय असतं, एन ऑफ ए छेद एन ऑफ एस असतं. ठीक आहे, एच्या घटकांची संख्या छेद काय असणार आहे, तर नमुना अवकाशांची संख्या. ठीक आहे, ओके. श्रद्धाचं पण 10 आलेलं आहे. अजून कोणाचं?
ठीक आहे, आपण सोडवून बघूया. ठीक आहे, पी ऑफ ए ची किंमत किती दिलेली आहे बघा इथं 1/2 दिलेली आहे, बरोबर. काय दिलेलं आहे? एन ऑफ ए किती दिलेला आहे या ठिकाणी? 5 दिलेला आहे. ठीक आहे, आणि एन ऑफ एस जो आहे तो आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. आता काय करायला लागेल तर तिरकस गुणाकार करायला. हा एन ऑफ एस हा छेदात होता, इकडे गेल्यानंतर काय आला? गुणाकारात गेला, म्हणजे 1 झाला, बरोबर आहे. हा 5 इथंच होता तो तसाच राहील आणि हा छेदातला 2 इकडे गेल्यानंतर गुणाकारात गेला, म्हणजे 5 गुणिले 2 झाले. हाय सरिता, 5 दोन्ही किती आले या ठिकाणी? 10 आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे उत्तर म्हणजे दुसऱ्या गणिताचा पर्याय हा काय असणार आहे? 10 हा असणार आहे. ज्यांना समजत नाहीये त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या, प्रश्नपत्रिका पाठवलेली आहे ग्रुपवरती. हाय शिवम, लाईक करा, लाईक करा, जसे जसे जॉईन व्हाल तसे तसे लाईक करा. ठीक आहे, आता मला सांगा, एक फासा फेकला असता नमुना अवकाशातील नमुना घटकांची संख्या डॅश आहे. काय असते? फासा म्हणजे काय शुभमच्या भाषेत? हाय तुकाराम, लाईक करा, लाईक करा. जॉईन मेंबर्स जसे जसे लाईक हे जॉईन होशील तसे लाईक करत जावा. येस, 6 असणार आहे. कारण काय, फासा म्हणजे जे आपण सापशिडी वगैरे ठोकळा म्हणतो, तर ठोकळा खेळताना त्याच्यावरती 6 बाजू असतात आणि त्याच्यावरती किती नमुना अवकाश असणार आहे, म्हणजे काय म्हणतात संभाव्यता काय असते तर 6 पडण्याची जास्त असते. 1 2 3 4 5 6 पर्यंत कुठलाही अंक पडू शकतो. म्हणजेच इथं काय असणार आहे, नमुना घटकांची संख्या ही काय असणार आहे, 6 इतकी असणार आहे. ठीक आहे, चला पुढचं जाऊया, पुढं चौथा गणित बघायचं. चौथं घेऊया का? <laughs> येस, गुडगुडी <laughs> विसरले होते मी, गुडगुडी. उत्तरपत्रिका बरोबर आहे का नाही? मी प्रत्येक प्रश्न नाही बघितलेला सरिता, पण आता आपण सोडवतोय तर आता तू चेक करू शकते आपले, जसं जसं एक एक प्रश्न जाईल तसं जसं प्रश्न चेक करू शकते, जे चुकले असतील तर ते सांगू शकते. ठीक आहे, काय म्हणतीये 5.2, पत्त्याच्या कॅटमधून एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे. या प्रयोगात किती शक्यता आहेत? किती शक्यता असू शकतात? पत्त्याच्या पानामध्ये पानं किती असतात? येस, 5.2 कुठनं आले बाई, म्हणजे 52 असतात, बरोबर आहे का? त्यामुळं त्याची शक्यता किती असणार आहे, यादृच्छिक शक्यता तर 52 इतकी असणार आहे. येस, करेक्ट आहे. ठीक आहे, आता हे छोटे छोटे प्रश्न आहेत त्यामुळे जास्त वेळ वाया घालवायला नको. हे प्रश्न बऱ्यापैकी सगळ्यांना जमतात. ओके, 52 असतात मॅम. ओके ओके, मला माहितीच नव्हतं 52 असतात ते. <laughs> आता पाचवा प्रश्न बघूया. अय हा, हिनं पेपर सोडवलेला आहे वाटतं. थांब जरा, प्रश्न तरी वाचू दे, लगेच उत्तर टाकू नकोस.
1 ते 50 यामधून निवडलेली संख्या मूळ संख्या असण्याची संभाव्यता डॅश असेल. काय असेल सांगा मला. 1 ते 50 यामधून निवडलेल्या संख्या मूळ संख्या असण्याची संभाव्यता. चला पटपट. आता इथं जरासं वेगळं गणित आहे, सोडवून करायला लागणार आहे तुम्हाला. 3/10 कसं आलं? आता तुमचं हे काय असणार आहे, एन ऑफ एस किती असणार आहे तर 50 आहेत. 1 ते 50 यामधून सांगितले, म्हणजे 1 ते 50, 1 पासून 50 पर्यंतचे. ठीक आहे. तर आधी तुम्हाला काय काढायला लागेल, मूळ संख्यांचा जो घटक आहे तो घटक पहिल्यांदा काढून घ्यायला लागेल. मूळ संख्या सांगा, चला पटपट. 1 ते 50 मधल्या मूळ संख्या कुठून सुरुवात आहे? 2, 3, 5, 7, 11, 13, 17. कुठली राहिली असेल तर तुम्ही सांगा मला. ठीक आहे. 17 नंतर 19, नंतर काय येईल? 19, 23. ठीक आहे. नंतर 29, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19. हा तिथपर्यंत आहे. 23, 29, 29 नंतर 31 आहे का? 31 नंतर, 31 नंतरची सांगा पटपट. चला. 31, 32, 33, 34, 35, 36 सांगा ना. 37, 37 असेल बरोबर का? 38 नाही, 39 नाही, 40 नाही, 41 नाही, 41 आहे का? आहे का 41? 41 मूळ संख्या आहे का? 43, येस. 23, 29, 31, 37, 41. Okay good. 43 नंतर कुठली असणार आहे सांगा, तुम्ही पण सांगा जरा. 45 नाही, 46 नाही, 47 असणार आहे बरोबर का? 48 नाही, 49 नाही, म्हणजे एवढ्याच असणार आहेत. एकूण किती संख्या झाल्या म्हणजे एन ऑफ ए किती असणार आहे? एन ऑफ ए 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 झाले. म्हणजे इथे किती आले? 15 आले. ठीक आहे. आपल्याला काढायचं काय तर संभाव्यता काढायची. संभाव्यता म्हणजे इथे आले 15 आणि छेदात किती आले? 50. भाग घालवला काय येईल बघा, 5 नी भाग जातो बरोबर आहे. म्हणजे 5 त्रिक 15 आणि 5 10 50, म्हणजे 3/10 हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, बरोबर आहे का? ज्यांनी पेपर सोडवून पाठवलाय त्यांना बघा, नसेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि चुकलं असेल तर लिहून घ्या. ओके, समजला का हा प्रश्न? ओके, बऱ्यापैकी सगळ्यांना हे प्रकरण समजलेलं आहे. श्रद्धा, ओके ओके, ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन.
चला बघा, खालील पर्यायापैकी कोणता पर्याय सर्वात जास्त संभाव्यता दर्शवतो? चला सांगा पटकन. खालील पर्यायापैकी सर्वात म्हणजे कोणता जास्त हे दर्शवतो, संभाव्यता सर्वात जास्त दर्शवतो? हाँ मैम समझ गया, चलो आगे वाला ले लो, सॉल्व करके बताओ. चलो सोडवून सांगतेय प्रियंका की डायरेक्ट अंदाज पंच धागोदर्शे? हा, असं काय आहे काय? मी प्रश्नपत्रिका 2025 ची आहे का? हे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत, त्याच्याशी रिलेटेड असे क्वेश्चन्स येऊ शकतात एक्झामसाठी. सोडवून सांगितल्या, ओके ठीक आहे. आता बघा, ज्यांना जमत नाहीये त्यांच्यासाठी एक सोपी आणि सिंपल ट्रिक. चल प्रियंका, मला सांग की सोडवून सांगितले तर तू काय असे ट्रिक वापरली की ज्याच्यामुळं तुला हे कळालं की संभाव्यता काय येते? नाही नाही, 2025 ची प्रश्नपत्रिका नाही, पण यातले बरेच प्रश्न 2025 ला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, सांगू शकणार आहेस का प्रियंका की संभाव्यता दर्शवता येईल? कोण सांगू शकेल की काय केलं की तुम्हाला पटकन लक्षात येईल की सर्वात मोठी संभाव्यता आहे किंवा जास्तीत जास्त सर्वात हे आहे संभाव्यता आहे? कोण सांगू शकेल? सांगू शकेल का? हो नाहीतर नाही. नाही म्हटला तर मी पटकन सांगेन, हो म्हटला तर मी थांबेन. चला करा पटकन कमेंट करा, हो की नाही? जमतंय का नाही जमत? अरे उत्तर नाही विचारत आहे मी, मी काय विचारतीये तुम्हाला? नाही. Okay good. असं जरा प्रामाणिक राहावा ना, जरा प्रामाणिक राहिला तर मला पण कळेल की तुम्हाला कितपत येते. तर काय करायचं बघा, इथं देताना 83 दिलेलं आहे, म्हणजे 83 दिलेले आहे पॉईंट, बरोबर. इथं देताना 58% दिलेलं आहे, इथे 1/2 दिलेलं आहे, इथे 4/5 दिलेले आहे. म्हणजे छेदातली संख्या ही प्रत्येकी आपण काय करू शकतो, 100 आणू शकतो. ठीक आहे, आता 5 ला किती न गुणलं तर 100 येणार आहे, कोण सांगेल? 20 5 100, बरोबर का? म्हणजे इथं किती झाले बघा, 80 छेद 5 दोन्ही 10, म्हणजे छेदात किती आले 100. भाग नाही घालवायचा आपल्याला, भाग घालवला तर ते खूप अवघड होत जाईल. ही एक सोपी पद्धत आहे, त्या पद्धतीने जाऊया. आता 0.83 म्हणजेच काय झाले आपले 83 छेद 100. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 58% म्हणजे इथं आले आपले 58 भागिले 100. आता 1/2 होते, बरोबर आहे. 2 ला किती न गुणावं लागेल तर 50 ने गुणावं लागेल. म्हणजेच इथं काय झाले, इथं आले 50 आणि इथं आले आपले 100. म्हणजेच आता अंशातला सगळ्यात मोठा अंक कोणता आहे आपला, तर 83 आहे, बरोबर आहे. म्हणजे सर्वात जास्त संभाव्यता ह्याची कशाची असणार आहे, तर दुसऱ्या पर्यायाची या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, समजलं? कुठं गायब होत आहे? व्ह्यूज लगेच कमी होत आहेत. कोण गायब झाले का सगळे? नाही, भाग घालवणं अवघड झालं असतं, पण ही सोपी पद्धत आहे का भाग घालवणे सोपी पद्धत आहे ते तुम्ही बघा, तुम्ही ठरवा. कुठली पद्धत सोपी वाटतीये? भाग घालवून सोपी वाटतीये का छेदात 100 100 100 आणणं सोपं वाटतंय? छेदात 100 आणणं सोपं आहे ना, की पटकन होऊन जाईल तुम्हाला. म्हणजे छेदात प्रत्येक ठिकाणी 100 येईल, वरती सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे हे लक्षात येईल, बरोबर आहे? सॉरी. चला पुढं, दोन फासे फेकले असता नमुना घटकांची संख्या आहे 100 100 वाली. ओके गुड, तुमची पद्धत सोपी आहे, thank you. चला नेक्स्ट, आजचा व्हिडिओ बघितला का सगळ्यांनी? आजचा व्हिडिओ खास मी दहावीच्या आणि जे बाकीचे मेंबर्स होते जे मला सांगत होते की गणित अवघड जाते किंवा गणित अवघड वाटते, अशा लोकांसाठी आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ एकदा बघून घ्या, ठीक आहे. गणित का अवघड वाटतं, काय केलं पाहिजे त्यामुळे गणित सोपं जाईल. लाईव्ह संपल्यानंतर जावा, नाहीतर आता लाईव्ह मध्ये सोडशील आणि तिकडे जाशील. ओके, दोन फासे फेकले असता नमुना घटकांची संख्या ही किती असते तर 36 असते. व्हेरी गुड. चलो आता जास्त वेळ वाया घालवत नाही. मी तर बघितला आणि हाईप पण दिला, thank you. बाकीच्यांनी पण बघा, लाईक करा, हाईप द्या आणि कमेंट पण करा, म्हणजे मला पण कळतंय कोण कोण व्हिडिओ बघतंय ते, ठीक आहे. नाही अजून बघायचे आहे, ओके. लाईव्ह झाल्यानंतर बघा, आता मधनच गायब होऊ नका. हा ठीक आहे. दोन नाणी एकाच वेळी फेकली असता नमुना अवकाश लिहा, काय येईल सांगा, लिहा तुम्ही पटपट. चला, दोन नाणी, दोन नाणी म्हणल्यावर काय ना, एच आणि टी वापरतो, बरोबर आहे. काय येईल? नाही नाही, नमुना अवकाश लिहा असं सांगितले, 1 बरोबर 4 नाही, फक्त नमुना अवकाश लिहायचंय तुम्हाला. म्हणजे तिथं काय असणार आहे, यस बरोबर फेकली असता काय येईल नमुना अवकाश तुमचा? पहिला तर काय येईल, एच एच असणार आहे, ठीक आहे. नंतर काय असेल, एच टी, नंतर T H and last T T. Okay good. चलो, पोरींना गणित लय अवघड, सोपं जाते. ठीक आहे, जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं. एक फासा घेतला, सॉरी, एक फासा फेकला असता नमुना अवकाश लिहा. चला लिहा, एक फासा फेकला असता नमुना अवकाश काय येईल? येस करेक्ट आहे. चला उषा पुढं, उषा प्रियंका वेगळं नाव येते, समजून घ्या. येस करेक्ट. महिरपी कंसात 1 2 3 4 5 आणि 6. Very good.
गुड. आवडायला लागले ना संभाव्यता? सुरुवातीला जरा असं अवघड वाटत होतं, पण आता छान वाटायला लागले ना सोडवताना. आपल्या क्लासची खासियतच आहे. Okay, good Tukaram. Okay, चलो नेक्स्ट थर्ड क्वेश्चन. जेवढे होतील तेवढे फास्ट घेऊया, म्हणजे दुसरे पण लेसन घ्यायचे आहेत आपल्याला, त्रिकोणमिती पण घ्यायचे. येस येस, करेक्ट आहे तू हे उषा. चला, 1 ते 25 संख्या लिहिलेल्या कार्डांच्या संचातून एक कार्ड काढणे या यादृच्छिक प्रयोगासाठी नमुना अवकाश लिहा. काय असेल? येस, करेक्ट श्रद्धा. गुरुभक्ती हार्ट पाठवले माझ्यासाठी, thank you. <laughs> हो, आवाज क्लिअर आहे ना? अरे, नेटचा इश्यू झालेला आहे, एकच मिनिट, वेट. एक मिनिट, नेट कनेक्ट करतीये, थोडासा नेटचा इश्यू झालेला आहे, नेट कनेक्ट करते. ठीक आहे, एक मिनिट वेट, नेट कनेक्ट करते, नेटचा इश्यू झालेला आहे थोडासा. नाही आलं. क्लिअर आहे का आवाज? क्लिअर आहे का? चलो, 1 ते 25 संख्या लिहिलेल्या कार्डाचं हे झालेलं आहे, म्हणजे 1 ते 25 अंक येणार आहेत, बरोबर आहे. पुढचं बघा, पुनरावृत्ती न करता 2, 3, 5 या अंकापासून 2 अंकी संख्या, ओके ठीक आहे, 2 अंकी संख्या तयार काय काय म्हणती? Sorry teacher, bye. Okay ठीक आहे, नंतर कंटिन्यू करू शकते तू. Bye bye. थोडाच वेळ घेणार आहे अजून, थोडा वेळ हे कर, ठीक आहे. देऊ शकते मोबाईल, नंतर चेक करू शकते तू. अंकाची पुनरावृत्ती न करता 2, 3, 5 या अंकापासून 2 अंकी संख्या तयार केली तर नमुना अवकाश लिहा. ठीक आहे, चला लिहा पटपट. कोण सांगू शकेल काय येईल नमुना अवकाश? 2, 3, 5 या संख्यांपासून 2 अंकी संख्या तयार करायची, पण संख्या तयार करताना काय करायचं नाहीये तर रिपीट करायचे नाहीयेत. ओके, 23, 25, 32, 35, 52 आणि 53. अय उषा, तू कुठं बाय आहे क्लास अजून? पायलला जायला सांगितले मी. मॅम मला गणित समजत नाही लवकर, डोक्यात घुसत नाही लवकर. आज पडलेला व्हिडिओ बघ, आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्यांना गणित अवघड जातं. ठीक आहे, तर अंकाची पुनरावृत्ती न करता म्हणजेच काय तर 22, 33 असे अंक नाही यायला पाहिजे. जसं की आता श्रद्धानं वरती दिलेले, कसं करायचं बघा, 23 पहिला अंक 23, पहिला 2 पासून सुरुवात, नंतर 25, ठीक आहे, नंतर 32, नंतर काय येईल 35, ठीक आहे, आणि नंतर काय येईल आपला तर 52 आणि नंतर येईल आपला 53. ठीक आहे, हे अंक येणार आहे. ठीक आहे, समजलं? ओके, जाऊया का पुढं? शिवम काय नुसता हाय बाय करून जातो का काय, गायब होतो? अरे शिवम हाय का गेला? ओके ठीक आहे. आपल्याला तर बघा, एक फासा टाकला असता वरच्या पृष्ठभागावर समसंख्या मिळणे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन चालू आहे आपला. सोपा आहे, पटकन सांगा. एक एक मार्काचे प्रश्न आहेत, तेवढा वेळ वाया घालून जमणार नाही. 2, 4, 6. ओके, काय टाकलंय? फासा टाकले. व्हेरी गुड श्रद्धा. फासा टाकला की काय येतं आपलं? 1, 2, 3, 4, 5, 6 येतं, बरोबर आहे. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला तर समसंख्या यायला पाहिजे. तर मग समसंख्या येणार म्हणजेच काय येणार आपल्या? 2, 4 आणि 6 येणार, म्हणजे 3च संख्या येणार आहे. ठीक आहे, समजलं का? हे गणित समजलं का? आहे आहे शिवम आहे. ठीक आहे, एवढे एक मार्काचा हा सेकंड प्रश्न तेवढा संपूया. नाही संपला ऍक्च्युली प्रश्न. ठीक आहे, पुढे घ्यायचं का उद्या घेऊया?
ठीक आहे, एवढा एक पेज. पुढचे प्रश्न घ्यायचे उद्या घेऊया की, बाकीच्यांचं काय मत आहे? ठीक आहे, उद्याच घेऊया, कारण एका दिवशी एवढं सगळं नको तुमच्या डोक्याच्या जाईल. रोज अर्धा तास घेतला तरी सफिशियंट आहे. ठीक आहे, तोवर प्रश्नपत्रिका पाठवलेली आहे, ती प्रश्नपत्रिका एकदा सोडवा. सोडवली तरी लाईव्हला जॉईन व्हा, कारण काय चुका झालेल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. ठीक आहे, ठीक आहे का? याच्या व्यतिरिक्त कोणाला काही अडचणी आहेत का? अडचणी असतील तर विचारू शकता. आहेत का कोणाला काही अडचणी? कुठं गायब होत आहेत सगळे मध्येच? ठीक आहे, चलो उद्या घ्यायच्या. Bye ma'am, good night. हा, तू नुसतं बाय आणि बायच करून जात जा, मध्ये काय कमेंट बिमेंट काय करू नका. काय नाही म्हणतोय तुकाराम? मला अच्छा अच्छा, अडचण नाही असं म्हणतोय. ओके ओके ओके, घ्यायचंय का? किती जणांचे मेसेजेस? अर्थनियोजन, अर्थनियोजन आम्ही या लास्टला शिकवणार आहे. बाकी सगळे धडे मी परफेक्ट करणार आहे, अर्थनियोजन शेवटी. ओके, चलो बाय, उद्या भेटू. उद्या बऱ्यापैकी होता होईल तेवढे प्रश्न सोडवता येईल. ठीक आहे, लवकर भेटूया उद्या. चला, हो, बाय बाय. काही अडचणी नाही आहेत ना? आजचा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने कळेल अभ्यास कसा करायचा. Okay, thanks, thank you. चलो बाय बाय, गुड नाईट.